NEWS 04 MAHARASTRA Marathi.
मी जनस्वराज्य वेल्फेअर ट्रस्ट तर्फे विनंती करतो की आपण या व्यासपीठावरती उपस्थित सर्व मान्यवर पाहुण्यांना आपल्या शुभ हस्ते आपण सन्मानित करावं. जरा जोरदार टाळ्या झाल्या. आज या कार्यक्रमाला भेट देण्याकरता उपस्थित आहेत दरवर्षीप्रमाणे आपण वाघुले साहेबांना आपल्या मी वंचित जाधव यांना विनंती करतो की आपण श्री संजयजी वाघुले साहेब, नगरसेवक, ठाणे महानगरपालिका, सर्वप्रथम सन्मान त्याचप्रमाणे आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित सौ वृषालीताई वाघुले यांना देखील आपण आपल्या शुभ हस्ते सन्मान आपण आपल्या शुभ हस्ते आपल्या कार्यक्रमाचे व्याख्यानकार गरड साहेबांना आपण आपल्या वतीनं सन्मानित करावं. विलासजी साठे साहेब यांना सन्मानित करण्याकरता जनस्वराज्य वेल्फेअर ट्रस्टचे अध्यक्ष राजनजी पाटील साहेब यांना विनंती करतो. जरा जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं स्वागत करूया. त्याचप्रमाणे आजच्या या कार्यक्रमात
जनस्वराज्य वेल्फेअर ट्रस्ट आयोजित शिवजन्मोत्सव वर्ष सहावे उपस्थित सर्व मान्यवर तसेच सर्व शिवप्रेमी बंधू भगिनींनो, शिवाजी महाराजांची ही 395वी जयंती आहे. हिंदी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रतिकूल परिस्थितीमध्ये स्वराज्य स्थापन केले.
कृष्णाजी पाटील साहेब यांच्या वतीनं दरवर्षी आयोजित होत असतं. तर मी आता तुम्हाला या रंगमंचावर आमंत्रित करतो की आपण सर्वांनी त्या कार्यक्रमाला सकाळी 10 ते 2 या कार्यक्रमाला आपण सर्वांनी हजेरी लावावी अशी मी आपल्याला विनंती करतो. वृंदावन श्रीरंग सोसायटी या ठिकाणी हा सर्वात मोठा कार्यक्रम असतो. तर कृष्णा पाटील साहेब, मी आपल्या वतीनं आताच त्यांना आमंत्रित केलेलं आहे. जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. उपमहापौर ठाणे महानगरपालिका सन्माननीय कृष्णाजी पाटील साहेब, त्याचप्रमाणे या व्यासपीठावरती उपस्थित समस्त मान्यवर पाहुणे, मी यांना आपल्याला सर्वांना
म्हणजे आज असंख्य शिवप्रेमी जमलेले आहेत. त्याच्यावरून राजन पाटील आणि त्यांच्या कंपनीचं एक घेतलेली मेहनत आणि व्यक्तिमत्व दिसून येतं. त्याचबरोबर 396वा शिवजन्मोत्सव म्हणजे शिवजयंती उत्सव आहे. त्यानिमित्त शिवाजी महाराजांनी जी आम्हाला शिकवण दिलेली आहे त्याचा प्रत्येक नागरिकांनी थोडाफार तरी भाग अंगीकृत करावा आणि त्याच्यातूनच एक शिवाजी महाराजांना एक अभिवादन केल्यासारखं किंवा मानवंदना दिल्याचं हे घडेल.
आधी सर्व शिवप्रेमींना आज शिवजन्मोत्सवानिमित्त जनस्वराज्य वेलफेअर ट्रस्ट आणि भारतीय जनता पार्टी परिवार ठाणे शहर यांच्या वतीने लाख लाख शुभेच्छा देतो. जसं साहेबांनी सांगितलं, आज 396वी महाराजांची जयंती आहे, तरी ते आज आपल्याला साजरी करावीशी वाटते. 396 वर्षापूर्वी जन्मलेला आपला राजा आजही आपल्या आचरणात किती महत्त्वाचा आहे हे यातनं दिसून येतं. मी सर्व ठाणेकरांना साहेबांच्या वतीने आश्वस्त करू इच्छितो की येणाऱ्या काळामध्ये खरं शिवराज्य हे आपल्याला दिसेल. पुन्हा एकदा या शिवजन्मोत्सवाच्या सर्वांना लाख लाख शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साहेब, तुमच्या कार्यक्रम.
तुझ हा केला.
जय देव जय देव जय जय शिवराया, जय जय
शिवराया, या अनंत शरण राया. जय देव जय देव
जय जय शिवराया.